और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मध्यवर्ती पोलीस स्टेशन हद्दीत टिल्सन मार्केट येथील शगुन व्हेंचर्स दुकान या दुकानात चोरी करणाऱ्या सराई चोरट्याला मध्यवर्ती पोलिसांनी अवघ्या 24 तासात अटक केली आहे. 2 दिवसांपूर्वी टिल्सन मार्केट येथील शगुन व्हेंचर या दुकानात रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने शटर उचकटून घरफोडी केली. या घरफोडीतून लॅपटॉप, पेन ड्राईव्ह, कॅमेराचे मेमरी कार्ड आणि रोख रक्कम असा एकूण 44,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेला होता. या प्रकरणी दुकान मालक रवी सुंदर पहुजा यांनी दिलेल्या तक्रारीवरून मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे, पोलीस निरीक्षक तुकाराम पादीर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण, पोलीस अंमलदार प्रमोद जाधव, सचिन पाटील, वैजनाथ राग, सुशांत हांडे देशमुख आणि निलेश नागरे यांच्या पथकाने CCTV footage आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेतला. पथकाने आरोपी राहुल प्रकाश टाक यास ताब्यात घेतलं. त्याच्या ताब्यातून 32,600 रुपये रोख रक्कम, लॅपटॉप, पेनड्राईव्ह व मेमरी कार्ड असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांच्याकडून.
उल्हासनगर 3 मध्ये टिल्सन मार्केटमध्ये रवी सुंदर पहुजा यांचं दुकान आहे, इलेक्ट्रॉनिक साहित्याचं दुकान आहे. त्या दुकानात मधून शटर उघडून त्यामधून 44,000 रुपयाचा माल चोरीला गेला होता. त्यामध्ये लॅपटॉप, इलेक्ट्रॉनिक साहित्य व रोख रक्कम असे एकूण 44,000 रुपयाचा माल चोरी गेला होता. त्यामध्ये आम्हाला गुप्त बातमीच्या आधारे व CCTVच्या आधारे आम्ही त्यातील राहुल प्रकाश टाक नावाच्या आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्यात घरून आम्ही पूर्ण 44,000 रुपयाचा माल जप्त केलेला आहे.
सर, आरोपीची काय पार्श्वभूमी?
आरोपीला वर या अगोदर सुद्धा काही गुन्हे दाखल आहेत, त्या अनुषंगाने सुद्धा तपास सुरू आहे. त्याला 28 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
आरोपी राहुल टाक हा सराईत घरफोडीचा गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी 15 घरफोडीचे गुन्हे दाखल करण्यात आले. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.